सन्माननीय पर्यावरण मंत्री.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आज विधानसभेमध्ये नियम 293 अन्वये विरोधी पक्षाने मांडलेल्या प्रस्तावामध्ये अनेक सन्माननीय सदस्यांनी अनेक महत्त्वाच्या सूचना आणि काही चिंता शंका व्यक्त केलेल्या आहेत.
नंतर.
त्यावर उत्तर देण्यासाठी मी इथे उभी आहे. यामध्ये सन्माननीय सदस्य आदित्य ठाकरे, सन्माननीय सदस्य दिलीपजी लांडे, सन्माननीय सदस्य चेतनजी तुपे, नितीन राऊतजी, सन्माननीय सदस्य राहुल पाटीलजी, सन्माननीय सदस्य अबू आझमी, सन्माननीय सदस्य किरण लहामटे, सन्माननीय सदस्य मिहीर कोटेचाजी, सन्माननीय सदस्य प्रवीण स्वामी, हे सर्व सदस्यांनी पर्यावरण आणि वातावरणीय बदल या विषयावर काही सूचना केलेल्या आहेत. तर आता काही सभागृहात उपस्थित आहेत किंवा काही नाही आहे, तरीही सभागृहाच्या रेकॉर्डवर उत्तर जावं यासाठी मी थोडक्यात जे उपस्थित नाही त्या विषयावर माझ्या मत विभागाचं व्यक्त करत आहे. आदित्य ठाकरे यांनी सांगितलं आणि माझ्या दालनामध्ये एक बैठकही झाली होती, मुळा आणि मुठा नदीच्या विकासाच्या संदर्भामध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला. त्याचबरोबर नांदगाव जिल्हा नागपूर येथील राखेच्या विल्हेवाटीच्या संदर्भामध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केला आणि मुंबई शहरातील घनकचरा व्यवस्थापनाची समस्या आणि देवनारच्या डम्पिंग ग्राउंडच्या संदर्भात त्यांनी प्रश्न उपस्थित केला आणि प्रदूषणाच्या जनरल विषयावर देखील त्यांनी मत व्यक्त केलं. हे प्रदूषण मध्ये आपण जर विचार केला, यामध्ये सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो राष्ट्रीय नदी संवर्धन जेव्हा अस्तित्व आलं, या योजनेमध्ये मुळा मुठा नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी एक प्रकल्प हाती घेण्यात आला. या प्रकल्पाची किंमत 990.26 कोटी एवढी आहे आणि 14 जानेवारी 2016 रोजी केंद्र सरकारने हा मंजूर केलेला आहे. 85% वाटा केंद्राचा आणि 15% वाटा हा पुणे महानगरपालिकेचा आहे. या प्रकल्पामध्ये जवळपास 11 STP आणि जवळपास 53.5 किलोमीटरच्या सुवर लाईन्स याच्यामध्ये समावेश आहे. पुणे महापालिकेच्या या कामाच्या इम्प्लिमेंटिंग एजन्सी ही पुणे महापालिका आहे. बेसिकली पर्यावरण विभागामधला कुठलाही विषय आपण जेव्हा मांडतो तेव्हा तो सर्वार्थाने पर्यावरण विभाग हा त्याचे एक कंट्रोलिंग बॉडी आहे, पण त्याचे इम्प्लिमेंटेशन वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे विभाग करतात. मेजॉरिटी जेव्हा प्रश्न येतो पाण्याच्या प्रदूषणाचा किंवा नदीच्या प्रदूषणाचा, सांडपाण्यामुळे किंवा सुवेजच्या पाण्यामुळे होणाऱ्या प्रदूषणाचा, तर सर्वार्थाने महानगरपालिकेचा याच्यामध्ये महत्त्वाचा रोल असतो आणि ती इम्प्लिमेंटिंग एजन्सी देखील महानगरपालिका आहे. पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट एक कामही सुरू आहे. त्यामध्ये सन्माननीय आदित्य ठाकरे जेव्हा माझ्याकडे कार्यालयात बैठक झाली तेव्हा त्यांनी सांगितलं की त्या रिव्हर फ्रंटचे जे लाईन्स आहे, रेड लाईन आणि ग्रीन लाईन, याचं पालन व्यवस्थित झालं आहे किंवा नाही, हे पाहण्याची गरज आहे, कारण रिव्हर बेड आहे, त्याच्यात जास्तीचा भरणा जर केला तर उद्या पूर आला तर नक्कीच त्याचा शहराला नुकसान होऊ शकतं आणि त्या संदर्भात संबंधितांना सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. आता मी पण पुढच्या महिन्यामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये स्वतः जाऊन या नदी पुनर्जीवनाचं जे काम चालू आहे त्याची बैठक घेणार आहे. ऑलरेडी त्याच्या 1-2 बैठका माझ्या दालनामध्ये झालेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांनी खापरखेडाच्या औष्णिक विद्युत केंद्राच्या संदर्भामधल्या राख विल्हेवाटीच्या संदर्भात नांदगाव येथील शेतकऱ्यांनी काही आंदोलन वगैरे केलं होतं, त्याचा प्रश्न उपस्थित केला होता. ॲश बंडची तिथे निर्मिती केलेली आहे, म्हणजे क्लोज पाईपलाईनद्वारे ती ॲश वाहतूक केली तर नक्कीच तिथे प्रदूषणामध्ये आपल्याला कमी करण्यामध्ये यश येईल आणि त्याची पूर्ण डिटेल्स हे आम्ही त्याचे तपासून पाहिलेले आहेत.
हा, मग असंच ठेवू. हो, त्यांना काही घोषणा करायची विचारा तरी काय उदय सावंत काहीतरी विचारा तरी.
त्याचबरोबर देवनारच्या दफनभूमीच्या संदर्भात सन्माननीय सदस्य अबू आझमी हे सुद्धा सभागृहामध्ये आता उपस्थित आहेत, त्यांनी देखील हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. या संदर्भामध्ये त्यांनी जे सांगितले, देवनारचं जे दफनभूमी आहे तिथे प्राण्यांची दफनभूमी होण्याबद्दल त्यांच्या मनामध्ये म्हणजे एक ॲप्रिहेन्शन आहे की ते होऊ नये अशी त्यांची मागणी आहे. त्याच्यामध्ये आता काय त्याच्यामध्ये दुसरा पर्याय निवडता येईल किंवा काय आहे त्याच्याबद्दल नक्कीच जातीने मी लक्ष घालीन. त्याचबरोबर वेळोवेळी तिथे जे स्लॉटर हाऊस आहे त्याच्या संदर्भातला प्रश्न दुसरेही सभासद नेहमी पत्र वगैरे देत असतात. तिथे जे डॉक्टर्स आहेत ते डॉक्टर्स नसल्यामुळे प्राण्यांची तपासणी होत नाही आणि पुढे परिणाम होतो, तर ते डॉक्टर्स महानगरपालिकेने भरायचे आहेत आणि ते महानगरपालिकेने ते जागा नाही भरल्यामुळे आमचे जे डॉक्टर्स आहेत तिथे ते त्यांना एक्सटेन्शन द्यावा का त्यांना जास्त काळ ठेवावा अशी त्यांची मागणी आहे.
काय आहे?
परंतु ते एक्सटेन्शन देणं मी एकदा केलेलं आहे, परत करता येईल का ह्याच्याबद्दल मी तपासून त्याच्याबद्दल निर्णय घेईन असं या निमित्ताने मी फक्त आत्ता केवळ एवढंच सांगू शकते. त्याचबरोबर नितीनजी राऊत यांनी सांगितलं कोराडीच्या औष्णिक विद्युत केंद्रातून प्रदूषण होत आहे. खरं महाजेनकोचा हा प्रकल्प आहे, अनेक वर्ष झाले तिथे उपस्थित आहे.
एक मिनिट. सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे.
तर या जेव्हा प्रकल्प हे आपण उभे करतो तेव्हाच त्यांना काही नियम लावून दिलेले असतात, जसं तिथे बाष्पका बसवण्यात आले पाहिजे, तिथे इलेक्ट्रोस्टॅटिक प्रेसिपिटर बसवण्यात आले पाहिजे, त्याच्यामध्ये स्वयंचलित म्हणजे हवा तिथे गुणवत्ता ही नॅचरली ऑटोमॅटिकली तपासली गेली पाहिजे. आणि MPCBने जे काही संमतीपत्र दिलेलं असतं ते अटीशर्तीच्या अधीन राहूनच दिलेलं असतं आणि जेव्हा जेव्हा अटीशर्तीचं उल्लंघन होतं तेव्हा त्यांना नोटीस दिली जाते आणि त्यांची बऱ्याच ठिकाणी डिपॉझिट त्यांचं फॉरफिट केलं जातं किंवा त्यांना फाईन लावला जातो. तर या तिन्ही गोष्टी वेळोवेळी आणि पावलोपावली आम्ही त्याची काळजी नक्कीच घेत आहोत. मगाशी देवनार प्रकल्पाच्या कत्तलखान्याचा विषय मी ऑलरेडी त्याचा उल्लेख केला, जो स्वतः आदित्य ठाकरे आणि अबू आझमी यांनी सांगितलं. त्यांनी तिथल्या सांडपाण्याच्या प्रक्रियेविषयी पण प्रश्न उपस्थित केला. तर त्याच्यामध्ये बायोगॅसची जी यंत्रणा आहे ती कार्यान्वित आहे आणि त्याच्यामध्ये सुविधा केंद्रचे संमतीपत्र आपण देण्यासाठी सांगितलेलं आहे. तर ते 11/9/2025 पर्यंतच संमतीपत्र आहे, त्याच्या पुढचं संमतीपत्र नाही, हे सत्य आहे आणि त्याच्याबद्दलचा निर्णय लवकरात लवकर विभाग म्हणून घेणं, ते हलवण्याचा निर्णय घेणं हे पण तेवढंच आवश्यक आहे. आमदार चेतन तुपे यांनी कचऱ्याच्या विल्हेवाटीच्या संदर्भामध्ये गुणवत्ता जी आहे ती त्याच्यामुळे खालावते, प्रदूषण होतं असं सांगितलेलं आहे. तर पुणे शहरामध्ये ओला कचऱ्याच्या प्रकल्पाचा पूर्ण पुणे महानगरपालिकेमध्ये प्रक्रिया केंद्र उभी आहेत. 14 प्रक्रिया केंद्र ओला कचऱ्याचे आणि सुका कचऱ्याचे 13 आहेत आणि ते चालू आहेत. MPCB मार्फत वेळोवेळी आम्ही त्याची तपासणी करत असतो. राहुल पाटील आणि आमदार दिलीप लांडे यांनी प्लास्टिक बंदीच्या संदर्भामध्ये त्यांची चिंता व्यक्त केली, प्रश्न व्यक्त केलेला आहे. तर राज्यामध्ये एकल प्लास्टिकवर पूर्णतः बंदी आहे. त्यांच्या वस्तूचं उत्पादन, त्याचा वापर, त्याची विक्री, त्याची साठवणूक, वाहतूक याच्यावर संपूर्णतः बंदी आहे. आताच आम्ही वर्ल्ड एन्व्हायरमेंट डेच्या माध्यमातून, वर्ल्ड अर्थ डेच्या माध्यमातून प्रचंड जनजागरणाचे कार्यक्रम घेतले. आम्ही स्वतः प्लास्टिक पिशव्या बंद करा म्हणून मंदिरांमध्ये गेलो, वेगवेगळ्या ट्रस्टबरोबर आम्ही टायअप केलं आणि त्याच्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला. त्यामुळे इथे स्थानिक स्वराज्य संस्थांना पण आम्ही सांगितलं कडक कारवाई करायची आणि जागरूकतेने काम करायचं. त्याचबरोबर 422 असे उद्योग आहेत जे प्लास्टिकचं उत्पादन करत होते, त्यांना नोटीस देऊन बंद करण्याचे आदेशसुद्धा दिलेले आहेत. आमदार किरण लहायटे यांनी घरगुती सांडपाण्याचा नदीमध्ये प्रदूषणाचा विषय मांडलेला आहे. याच्यावर वेळोवेळी लक्षवेधी उपस्थित होतात, अर्धा तास चर्चा उपस्थित होतात आणि वेळोवेळी मी त्याच्यावर उत्तर देते आणि हे उत्तर मी जेन्युइनली देते की जेवढा पाणी आपण वापरत आहोत त्याच्या फक्त 50% पाणी आपण ट्रीट करत आहोत. 50% पाणी हे अनट्रीटेड आहे आणि त्याच्याबद्दलच्या व्यवस्था प्रस्तावित आहेत, काही ठिकाणी कार्य त्याचं काम चालू आहे. त्यामुळे काही काळ लागेल की आपण जे आपण पाणी वापरतोय ते 100% आपल्याला ट्रीट करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या महानगरपालिका, नगरपालिका, मोठ्या ग्रामपंचायती, नगरपंचायती यांच्या सपोर्टची आम्हाला गरज आहे. वेगवेगळ्या ठिकाणी STP plants उभे करणे आणि ते चालवणे. नुसतेच STP plant उभे करून उपयोग नाही. प्रचंड बिल्डिंग बांधतात, म्हणजे आज पुणे शहर असेल, मोठी मोठी महानगरपालिका जे जे शहर आहेत त्याचं जर आपण बघितलं की आकारमान एवढं वाढतंय, पण त्याच्यामध्ये तिथल्या पाण्याची व्यवस्था, तिथल्या सांडपाण्याची व्यवस्था ही सुद्धा तेवढीच मस्ट आहे. त्यामुळे परवानग्या देत असताना इवन बिल्डर्सना पण आमचा आग्रह राहणार आहे की त्यांनी त्यांच्या जे काही ते कॉम्प्लेक्सेस बनवत आहेत त्याच्यामधल्या सांडपाण्याची व्यवस्था करूनच आम्हाला परवानगी मागावी, त्याच्याशिवाय त्याचा उपयोग होणार नाही. आणि त्यामुळे थोडंसं लाँग टर्म प्लॅनिंग त्याच्यामध्ये आवश्यक आहे. पण हे पाणी ट्रीट करून गेलं तर नद्यांचं प्रदूषण नक्कीच आपल्याला कंट्रोलमध्ये आणता येईल आणि त्याची प्लॅनिंग हे पुढच्या 5 वर्षाचं आहे, त्याच्याही पुढचं आहे आणि त्याच्यावर आम्ही आत्ता काम करत आहोत. विविध सदस्यांनी मांडलेल्या विविध प्रश्नांना उत्तर देणे चा प्रयत्न मी केलेला आहे. पण माझं स्वतःचं मत असं आहे की एन्व्हायरमेंट डिपार्टमेंट हे डिपार्टमेंट अत्यंत चांगलं डिपार्टमेंट आहे, पण एखादी चुकीची घटना घडली, कोणी सिग्नल तोडला किंवा कोणी नियम तोडला तर शिट्टी वाजवणं हे काम आमचं आहे, बरोबर आहे. पण त्याच्यावर शिक्षा देणं, नोटीस देणं हेही काम आमचं आहे. पण त्या गोष्टी नियम तोडला नाही जावा किंवा त्याचं व्यवस्थित तिथे व्यवस्थापन व्हावं, काम व्हावं, ह्याच्यासाठी आम्हाला वेगवेगळ्या डिपार्टमेंटची मदत लागते. आता उद्योगमंत्री सुद्धा सभागृहात उपस्थित आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा आम्ही इंडस्ट्रीबरोबर ETP, STP याच्याबरोबर एकत्र काम करतो, महानगरपालिकांमध्ये, नगरपालिकांमध्ये करतो. आणि हा आपण पर्यावरणाला गृहीत धरू नये याच्याबद्दलची सुद्धा आपल्याला खूप वर्षानंतर आलेली आहे. अनेक वर्ष पर्यावरणाचा बराच आपण म्हणजे सहज घेतलं पर्यावरणाला आणि त्याच्यामुळे ही परिस्थिती नक्की आहे. आणि भविष्यामध्ये त्याला क्लायमेट चेंज जोडलेला आहे, कारण क्लायमेटमध्ये होणारा बदल हे फार गंभीर विषय जगाने हाती घेतलेला आहे आणि त्याच्यावर काम करण्यासाठी मर्यादा म्हणजे खूप काम करण्याला आपल्याला करता येईल, मर्यादा त्याच्या वाढवता येईल, अनेक गोष्टी करता येतील. तेव्हा सन्माननीय सदस्यांच्या सूचना यांचं स्वागतच आहे, असं मी या निमित्ताने सांगते आणि माझं उत्तर सभागृहात.